ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. पुंडलिक रायाला भेटण्यासाठी जो देव आला तो देव म्हणजे श्री विठ्ठल. श्री विठ्ठल हे सगळ्या संतांनी आपलं उपास्य दैवत म्हणून स्वीकारलेलं आहे. आता श्री विठ्ठल आला तरी कुठून, त्याची काही कथा आहे का, किंवा तो कुठनं आला याचं वर्णन काही पुराणामध्ये आलेलं आहे का? तर आपण जर बघितलं तर हा जो विठ्ठल आहे तो श्रीकृष्णाचा अवतार असं प्रत्यक्षात संतांनी मानलेलं आहे. म्हणजे अनेक संशोधकांनी त्याच्याबद्दल वेगवेगळं संशोधन केलं आहे. कोण म्हणतात तो विरगळ आहे, कोण म्हणतो तो धनगरांचे देव होता, असं सगळं खूप लोकांनी वर्णन केलेलं आहे. परंतु संतांनी त्याचं जे वर्णन केलेलं आहे आणि संत परंपरेला ते वर्णन जे मान्य आहे ते पुंडलिकाच्या कथेतलं वर्णन आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे हा जो देव आहे तो श्रीकृष्णाचा अवतार आहे असं सगळ्या संतांनी वर्णन केलेलं आहे. प्रत्यक्षामध्ये जर विचार केला तर तुकाराम महाराज असं म्हणतात की द्वारकेचे केणे आले याची ठाया पुढे भक्तराया चोजवित. किंवा एकनाथ महाराज वर्णन करतात की द्वारकेहून जगजेठी आला पुंडलिकाचे भेटी. म्हणजे द्वारकेवरनं आलेला श्रीकृष्ण या ठिकाणी पुंडलिकाच्या भेटीसाठी आलेला आहे. नामदेवराय तर फार गमतीदार वर्णन करतात. एका अभंगामध्ये नामदेवराय असं म्हणतात की त्यांनी सगळं श्रीकृष्णाच्या चोरीचं वर्णन केलंय आणि शेवटी ते असं म्हणतात की ऐसा पुराण प्रसिद्ध चोर केशव नाम्याचा दातार पंढरपुरी उभा असे विटेवर भक्ता पुंडलिकासाठी. किंवा गोकुळात याने चोरी केली फार म्हणून या पुढे उभा ठेला, अशा प्रकारचं वर्णन त्याचं केलेलं आहे. आपण जर बघितलं तर आपल्याला असं लक्षात येईल की श्रीकृष्ण भगवान म्हणजेच हा पंढरीनाथ आहे किंवा हा विठ्ठल आहे असं सगळ्या संतांनी वर्णन केलेलं आहे. आता श्रीकृष्ण भगवान जर आहे तर हे वैशिष्ट्यपूर्ण त्याला रूप का दिलं, हे विठ्ठलाचं रूप का दिलं? कारण श्रीकृष्ण हा प्रत्यक्ष श्री विष्णूचा अवतार आहे असं आपल्याकडे आपली पुराणं मानतात. विष्णूचे जे अवतार आहेत त्या 10 अवतारामध्ये श्रीकृष्ण हा 8वा अवतार म्हणून अत्यंत प्रसिद्ध आहे. परंतु श्री विठ्ठल ह्या अवताराचं वर्णन कुठेही पुराणामध्ये आपल्याला मिळत नाही. महाभारतामध्ये मिळत नाही, रामायणात मिळत नाही, कुठल्याही पुराणामध्ये मिळत नाही. जी श्रीकृष्ण भगवंताचे दशावतार आहे त्याच्यामध्ये विठ्ठल हा अवताराचं वर्णन नाही. भागवतामध्ये भगवंताच्या 24 अवतारांचं वर्णन केलेलं आहे, त्या 24 अवतारामध्ये सुद्धा हा नाही. किंवा श्री विष्णूची जी सहस्त्र नावं आहेत त्या विष्णू सहस्त्र नावामध्ये सुद्धा विठ्ठलाचा उल्लेख नाही. त्यामुळे तो 24वा वेगळा किंवा सहस्रा वेगळा असंही त्याचं वर्णन करण्यात आलेलं आहे. परंतु हा जो विठ्ठल आहे आपण जर बघितलं तर श्रीकृष्णाचा अवतार तर समाप्त होऊन गेला. म्हणजे श्रीकृष्णाच्या भागवतामध्येच वर्णन आले की व्याधाचा बाण श्रीकृष्णाच्या पायाला लागला आणि श्रीकृष्णाने आपला अवतार समाप्त केला. परंतु हा जो विठ्ठल आहे तो मात्र गेली कित्येक वर्ष या ठिकाणी पंढरपूरला उभा आहे असं आपण बघतो. हा विठ्ठल कित्येक वर्ष या ठिकाणी पंढरपूरला उभा आहे. हा अजूनही कसा काय उभा आहे या बाबतीमध्ये तुकोबारायांचा एक फार गमतीदार गोड अभंग आहे. तुकोबाराय काय म्हणतात बघा, ते देवाला असं म्हणतात, माझी मेली बहुवरी विठो कैसा वाचलास, माझी मेली बहुवरी तू का जैसा तैसा हरी, विठो कैसा वाचलासी आता सांग मजपासी. माझे अनेक लोक मरून गेले, परंतु तू मात्र वाचलास, तू आहेस असाच आहेस, तू कसा काय वाचलास ते मला सांग. तुझं देखताची माझा बाप गेला आजा पणजा, आम्हा लागले से पाठी बालवत्य तारुण्य काठी, तुझं फावले ते मागे कोणी नसता वादी लागे, तुका म्हणे तुझ्या अंगी मज देखता लागली अवघी. तुकाराम महाराज म्हणतात की माझे आतापर्यंत प्रत्येक अनेक पुष्कळ असे नातेवाईक निवर्तले, परंतु तू मात्र अजून तिथं आहेस तसाच आहेस, तू कसा काय वाचलास ते मला सांग. तुझ्या देखत माझा पणजा वारला, माझा आजोबा वारला, माझा बाप वारला, आणि मी तर म्हणालेले लहानाचा तरुण झाला आणि तरुणाचा आता म्हातारा होईन, माझ्यामध्ये बदल झाला, परंतु तुझ्यामध्ये आहे तसाच तू दिसतोस, तुझ्यामध्ये काहीच बदल झाला नाही, हे कसं काय झालं हे मला तू सांग. अशा प्रकारचा वाद ते त्याच्याशी घालतायत. आपण जर बघितलं तर हे जे वर्णन आहे ते आपल्याला काय सांगतं की विठ्ठल प्रत्यक्षात श्रीकृष्णाचा अवतार झाला तो द्वापार युगात, परंतु विठ्ठल या कलियुगामध्ये सुद्धा आजही पंढरीत उभा आहे. म्हणून हे जे अवतार आहे ह्या श्री विष्णूचा अवताराला प्रत्यक्षामध्ये संतांनी स्वीकारलं आणि त्यामुळेच आपल्या वारकरी संप्रदायाचा जो बीजमंत्र आहे त्याच्यामध्ये राम कृष्ण हरी हा बीजमंत्र त्यांनी स्वीकारलेला आहे. हा मुख्य मंत्र आहे. त्याच्यामध्ये राम आहे, कृष्ण आहे आणि हरी म्हणजे विठ्ठल आहे. तुकोबारायांना ज्या मंत्राचा उपदेश झाला तो सुद्धा कसा आहे, तुकाराम महाराज वर्णन करतात आपल्या सद्गुरूंनी केलेल्या उपदेशाचं की बाबाजी आपले सांगितले नाव आणि मंत्र दिला रामकृष्ण हरी. त्याच्यामध्ये राम आहे, कृष्ण आणि हरी आहे, म्हणजे विठ्ठल आहे. आणि हा श्रीकृष्णाचा अवतार असलेला हा विठ्ठल त्याने स्वीकारला.
हा विठ्ठल का स्वीकारला? आधीचे अनेक अवतार असताना विष्णूचे इतर अवतारापेक्षाही विठ्ठलाला का वेगळं महत्त्व आहे आणि हे महत्त्व का दिलेलं आहे हे आपण जर विचार केला तर आपल्याला काही वैशिष्ट्य त्याची विठ्ठलाची दिसून येतात. प्रत्यक्षामध्ये आपण अवतार कशासाठी घेतो ह्याचं भगवंताने भगवद्गीतेमध्ये जे कारण सांगितलेलं आहे तो श्लोक प्रसिद्ध आहे. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. म्हणजे साधूंच्या रक्षणासाठी आणि दुष्टांच्या विनाशाकरता आणि भक्तावरती कुठलंही संकट आलं तर मी अवतार घेतो. म्हणजे माझ्या भक्तांच्या संरक्षणासाठी मी अवतार घेतो, साधूंच्या संरक्षणासाठी अवतार घेतो. परंतु विठ्ठलाचा अवतार अशा कुठल्याही भक्तावरती काही संकट आलंय म्हणून झालेला आहे का? तर नाही, अशी कुठलीच कथा नाही की भक्तावरती संकट आलं म्हणून विठ्ठलाने अवतार घेतला. तो पुंडलिकाला भेटायला आला अशा प्रकारचं वर्णन आपल्याला वाचायला मिळतं. एक गमतीदार कथा अशी सांगतात की प्रत्यक्षामध्ये श्रीकृष्ण परमात्माला भेटायला एकदा द्वारकेमध्ये राधा आली आणि राधेच्या बरोबर बोलताना श्रीकृष्ण परमात्मा गुंगून गेला. कित्येक दिवस झाले तो प्रत्यक्ष रुक्मिणी मातेला सुद्धा भेटायला गेला नाही. त्यामुळे रुक्मिणी माता रुसली, तिला भगवंताचा राग आला. आणखीन रागावून ती दिंडीरवनामध्ये निघून आली. आता ज्या वेळेला राधा निघून गेली त्यावेळेला श्रीकृष्णाला आठवले की अरे आपली पत्नी तिथे गेलेली आहे, म्हणून रुक्मिणीचा शोध घेत घेत ते दिंडीरवनामध्ये आले आणि दिंडीरवनामध्ये त्यांना प्रत्यक्ष पुंडलिका दिसला आणि पुंडलिकाची भक्ती बघितल्यानंतर ते त्याच ठिकाणी गेले आणि पुंडलिकाने त्याला उभं करून ठेवलं. म्हणून रुक्मिणीची भेट तर झाली नाही, परंतु त्या ठिकाणी ते उभे राहिले. म्हणून पंढरपूरला विठ्ठल वेगळा आहे आणि रुक्मिणीचं मातेचं मंदिरही पाठीमागे वेगळं आहे. तर आपल्याला असं लक्षात येतं की त्या ठिकाणी आले. काही ठिकाणी संतांनी असंही वर्णन केलंय की प्रत्यक्षामध्ये भगवान श्रीकृष्ण एकटेच आले नाहीत, तर त्याच्याबरोबर भगवान शिवसुद्धा आले आणि म्हणून पंढरीनाथाच्या मस्तकावरती शिव आहे असंही वर्णन संतांनी केलेलं आहे. आणि या ठिकाणी ते आलेले आहेत. ते कशासाठी आले तर कुठल्याही दुष्टाच्या संहारासाठी आले नाहीत. म्हणजे हिरण्यकशिपूचा वध करण्यासाठी, रावणाचा वध करण्यासाठी असं कुठल्याही दुष्टाच्या संहारासाठी ते आलेले नाहीत, तर प्रत्यक्ष केवळ पुंडलिकाच्या भक्तीसाठी ते आले. अशा प्रकारे विठ्ठल त्या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आता ह्या तो जो आहे तो कशासाठी आला तर पुंडलिकाचा भाव बघून त्या ठिकाणी तो आला. देव हा भावाचा भुकेलेला आहे आणि म्हणून रुक्मिणीची पर्वा न करता सुद्धा तो पुंडलिकासाठी त्याच ठिकाणी उभा राहिलेला. भला भला पुंडलिका तुझ्या भावार्थाचा शिक्का, भले घालून या कुडे परब्रह्मदारापुढे, घाव घातला निशाणी ख्याती केली त्रिभुवनी, जनी म्हणे पुंडलिका धन्य तुची तिही लोका. जनाबाई वर्णन करतात की तिन्ही लोकांमध्ये पुंडलिका तू श्रेष्ठ आहेस, कारण तुझ्या भावाने तू देवाला इथे आणलास आणि उभं केलास. जनाबाई एका ठिकाणी असं वर्णन करतात की देवभावाचा लंपट सोडून आला हो वैकुंठ.
देवा ज्याप्रमाणे तुमचा भाव असतो, भक्तांचा भाव असतो, त्याप्रमाणे देव त्याचं रूप घेऊन त्या ठिकाणी प्रकट होतो. अशा प्रकारचा विठ्ठल आहे. विठ्ठलाला कोणतेही कपट, दांभिकता, अहंकार असं काहीही चालत नाही. त्याला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर योग, याग, विधी, कर्मकांड, तप, उपवास असं काहीही त्रासदायक साधना करावी लागत नाही. त्याला एक भाव पडतो, तुम्ही तुमचा मनाचा प्रेमळपणा त्याला पुरतो. आणखीन तेवढा प्रेमळपणा पुरेसा आहे, ती भक्ती पुरेशी आहे असं म्हटलं जातं. हे करण्यासाठी कुठलाही पैसा खर्च करावा लागत नाही, शरीराला पीडा द्यावी लागत नाही. संतांनी असं काहीच करू नये असं म्हटलंय. तुम्ही भोळ्या भावाने केवळ त्याचं नाम घ्या म्हणजे तो तुम्हाला प्रसन्न होतो असं म्हटलेलं आहे. कारण त्याला काहीच लागत नाही. मग त्याला रूप कसं प्राप्त होतं? निळोबाराय विचारतात की भक्ताविण देवालागी पुसते जगी कोण तुझे, नामही नव्हते रूपही नव्हते, कैसने जाणते कोण तया. प्रत्यक्षामध्ये देवाची निर्मिती कशी होते? तर देवाची निर्मिती भक्तच करतात. भक्त आपल्या भावातून देवाची निर्मिती करतात. म्हणून तुकाराम महाराज असं म्हणतात की आमुचिया भावे तुझं देवपण ते का विसरोनी राहिलासी, अशा प्रकारचं भांडण देवाबरोबर त्याने केलेलं आहे. आमच्या भावामुळेच तू प्रगट झालास आणि विठ्ठल त्यामुळेच त्या ठिकाणी प्रगट झालेला आहे असं आपण म्हणतो. विठ्ठलाची आणखीनही काही वैशिष्ट्य आहेत. आपण जर बघितलं तर हा देव जो आहे त्याच्या हातामध्ये कोणतंही शस्त्र नाही. विठ्ठल आपल्या कमरेवरती हात ठेवून उभा आहे आणि विठ्ठलाची वस्त्राशिवायची जर तुम्ही मूर्ती बघितलीत तर तुमच्या असं लक्षात येईल की विठ्ठलाच्या एका हातामध्ये एक कमळ आहे आणि दुसऱ्या हातामध्ये एक शंख आहे. आता हे कमळ त्याच्या हातामध्ये कशासाठी आहे? देव भक्तांची पूजा करतो म्हणून त्याच्या हातामध्ये ते कमळ आहे असं संतांनी वर्णन केलेलं आहे. आणि त्याच्या हातामध्ये शंख का आहे? तर शंख ज्ञानाचं प्रतीक आहे. भक्तांना तो ज्ञान देतो म्हणून तो शंख आहे असं त्याचं वर्णन केलेलं आहे. त्याच्या हातामध्ये कुठलंही शस्त्र नाही, अर्थात तो अहिंसेचा कट्टर पुरस्कर्ता आहे. कोणाचाही नाश करावा असं त्याला वाटत नाही आणि नाश करणं त्याला मान्य नाही, कुठलीही हिंसा त्याला मान्य नाही. अशा प्रकारचा हा विठ्ठल आहे. विठ्ठलाचे जर चरण बघितले तर ते चरण आणि त्याची दृष्टी सम आहे. तुकाराम महाराजांनी वर्णन केलं की समचरण दृष्टी विटेवरी साजरी. त्याच्या समोर सगळेच रावरंक सारखे आहेत. तुकाराम महाराज म्हणतात की तुका रंक तुम्हा सारिकेची जाणा, रावरंक तुम्हा सारिकेची जाणा, नाही थोरसाना तुम्हापासी. म्हणजे तुमच्या समोर लहान मोठं असं काही नाही, राव आणि रंक सारखेच. भक्त कुठल्याही परिस्थितीमध्ये असून दे तो त्याला सारखाच. भक्त हा श्रीमंत असून देत किंवा गरीब असून दे त्याला सारखाच. भक्ताच्या बाबतीमध्ये तो कुठल्याही जातीचा असून दे, धर्माचा असून दे, त्याला सारखाच. म्हणून सगळ्यांकडे तो सारख्या दृष्टीने बघतो, हे त्याचं वैशिष्ट्य आहे.
तुकारामांचा एक अभंग खूप प्रसिद्ध आहे, उंच नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया. उंच नीच, जात, श्रीमंत, गरिबी, स्त्री पुरुष, पुण्यवान पापी, सोवळं ओळ असा कुठलाच भेदभाव विठ्ठलापाशी नाही. विठ्ठल प्रत्यक्षामध्ये विठ्ठलाचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे विठ्ठल तुम्हाला असं सांगत नाही की आपले कामधंदे सोडून माझी सेवा करा. उलट विठ्ठल तुमच्या कामामध्ये तुम्हाला मदत करतो. म्हणून विठ्ठल हा प्रत्यक्षामध्ये श्रमसंस्कृतीचा च्या बाबतीमध्ये एक मोठं आपलं दैवत आहे असं आपण म्हणू शकतो. तो प्रत्यक्षामध्ये तुमच्या कामामध्ये कसं मदत करतो? नाथ महाराज वर्णन करतात की खुरपू लागे सावत्यासी, न पाहे यातीसी कारण, घडी मडके कुंभाराचे, चोखामळ्याचे ढोरे ओढी, सजन कसायाचे विकी मांस, दामाजीचा स्वय होय दास, एका जनार्दनी जनी संगे दळी कांडू लागे आपण. या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की श्रमप्रतिष्ठाच्या मूल्याची पाठराखण करणारा हा देव आहे. हा जो देव आहे तो देव कसा आहे या ठिकाणी संतांनी एक मोठी क्रांतिकारक गोष्ट केलेली आहे. आपल्याकडे जी आपण वर्णाश्रम धर्म आहे त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सर्वात खालचा जो वर्णाश्रम आहे त्याच्यामध्ये सर्वात खालचा जो आश्रम आहे, वर्ण आहे तो कुठला आहे तर तो वर्ण शूद्र आहे. शूद्रांची कामं जी आहेत ती कुठली आहेत तर ती सेवा करण्याची कामं आहेत. ती सेवेची जी कामं आहेत तर संतांनी असं केलं की त्यांचा देवच जो आहे तो सेवेची कामं करतो. म्हणतो तो जनाबाईबरोबर केर कचरा काढतो, जनाबाईबरोबर धुणी भांडी करतो, जनाबाईबरोबर दळण कांडण करतो, तो त्याच्याबरोबर शेणीसुद्धा थापतो, जनाबाईच्या केसातल्या उवासुद्धा काढतो, हे सगळं तो करतो. आपण जर बघितलं तर तो काय काय करतो तर तो सजन कसायाबरोबर मांससुद्धा विकायला लागतो असं वर्णन केलेलं आहे. तो काय करतो तर सावतामाळ्याबरोबर मळ्यामध्ये काम करतो, खुरपू लागतो, तो गोरा कुंभाराबरोबर मडकी तयार करायला लागतो, तो कबीराचे शेले विणतो. अशा प्रकारे जी सेवेची कामं आहेत ती सगळी सेवेची कामं हा देव करतो. हा देव कुठेतरी प्रवचन करतो आहे किंवा पूजापाठ करतोय असं वर्णन केलं नाही, परंतु तो न्हाव्याबरोबर न्हावी काम करायला जातो. आणखीन आपण जर विचार केला तर तो सोनाराबरोबर सोनार काम करायला जातो, हे सुद्धा वर्णन आलेलं आहे. वेगवेगळ्या संत जे आहेत ते आपापली कामं करतात आणि त्या प्रत्येक कामामध्ये देव सहाय्य करतो असं वर्णन आलेलं आहे. निचातलं नीच समजलं जाणारं जे काम आहे ते सुद्धा देव करतो. म्हणजे गुरढोर ओढून नेण्याचं काम देव करतो, जनाबाईबरोबर सगळी सेवेची मोलकरणीची कामं देव करतो, सजन कसायाबरोबर मांस विक्री करण्याचं काम सुद्धा देव करतो. ह्याचं वर्णन सगळ्या संतांनी केलेलं आहे. अशा प्रकारचा हा देव आहे आणि म्हणूनच हा देव सगळ्यांना आपला वाटतो. सगळ्या श्रमिकांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना, शूद्रांना सुद्धा, शूद्रातील शूद्रांना, कुठल्याही जातीच्या लोकांना तो आपला वाटतो असा हा देव आहे.
विठ्ठलाचं आणखीन एक वैशिष्ट्य असं की हा देव नवसाला पावणारा म्हणून प्रसिद्ध नाही. विठ्ठल नवसाला पावत नाही आणि विठ्ठलाकडे नवस करण्याची प्रथा नाही. विठ्ठल कोणाच्या अंगामध्ये कधी येत नाही. प्रत्यक्षामध्ये तुकाराम महाराजांनी वर्णन केले की अंगी दैवत संचरे मग तेथे काय ओरे. दैवत अंगामध्ये संचारतं म्हणजे काय होतं असं तुकाराम महाराजांनी विचारलंय. म्हणून हा कोणाच्या अंगामध्ये विठ्ठल आलेला आहे असं तुम्ही कधी ऐकणार नाही. अशा प्रकारचा जो देव आहे त्याला बाहेर कुठेही शोधायला जाण्याची गरज नाही. तो देव कुठे असतो तर तो संतांच्या संगतीत रमतो. संतांनी नामस्मरण करतात त्या ठिकाणी तो असतो. जिथं माझा नामघोष करतात त्या ठिकाणी मी असतो असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. आणि म्हणून नामदेव कीर्तन करतो तिथं हा नाचत असतो. असा हा विठ्ठल अत्यंत वेगळा देव आहे जो आपल्याबरोबर सातत्याने असतो, मागे पुढे उभा आहे सांभाळीत असं त्याचं वर्णन केलेलं आहे. असा हा विलक्षण असा देव आहे. त्या देवाला आपण शरण जाऊया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.